नमस्कार मित्रांनो, कुंभमेळ्यातील व्हायरल झालेली मोनालिसा मोनी भोसले प्रयागराजहून अचानक घरी परतली आहे. असं काय घडलं असेल? चला तर पाहूया. कुंभमेळ्यात माळा विकणारी तरुणी मोनी भोसले हिला तिच्या सौंदर्यामुळे सोशल मीडियावर कमालीची प्रसिद्धी मिळाली होती. परंतु या प्रसिद्धीमुळे तिच्यावर उलटा परिणामसुद्धा झालेला पाहायला मिळाला. या प्रसिद्धीमुळे होणाऱ्या गर्दी तिला उदरनिर्वाह करण्यासाठी अडथळा निर्माण झाला. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथील महाकुंभ मेळाव्याच्या ठिकाणी एक माळा विक्रेती तरुणी तिच्या आकर्षण सौंदर्यामुळे सोशल मीडियावर व्हायरल झाली. संपूर्ण देशभरात ती मोनालिसा म्हणून प्रसिद्ध झाली होती. तितकंच नाही तर तिची तुलना जगभरातील सौंदर्यवतीशी होऊ लागली होती. मात्र त्यातून तिला फायदा होण्याऐवजी त्रास होऊ लागला आणि या त्रासामुळे सध्या ती चर्चेत आली आहे. प्रयागराजमध्ये रुद्राक्ष माळा विकतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले. मोनी भोसलेच्या सौंदर्याचे, आकर्षणाचे आणि चमकणाऱ्या डोळ्यांनी लाखो लोकांची मनेसुद्धा जिंकली आहे. मात्र तिला प्रसिद्धी देणारे हे सौंदर्य तिच्या उदरनिर्वाहाच्या मार्गात अडथळा बनल्याचे स्पष्ट झाले. याचे कारण म्हणजे मोनाली या प्रसिद्धीसोबतच आलेल्या त्रासाने पुरते हैराण झाले आहे. मन जिंकली. यातून निर्माण झालेल्या त्या त्रासामुळे तिला हा व्यवसाय गुंडाळण्याचा पर्याय उरला नाही. मोनी सोशल मीडियावर लोकप्रिय झाल्यानंतर तिच्या सौंदर्याने लाखो लोकांना भुरळ पाडली आहे. यामुळे सोशल मीडिया वापरकर्त्यांनी 16 वर्षाच्या या मुली कालातील आयकॉन मोनालिशी केली आणि या मुलीला मोनालिसा असे नाव टोपण देण्यात आले. तेव्हापासून ती कुंभमेळ्यात मोनालिसा म्हणून ओळखली जाऊ लागली आणि या मुलीला मोनालिसा असे टोपण नाव दिले. तर मित्रांनो, या तरुणीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.